आता शिवसेनेचा वर्धापन दिन झाला त्या दिवशी मी जे बोललो की आज भाजपला पंतप्रधान आहे भाजपला गृहमंत्री आहे भाजपला संरक्षण मंत्री आहे पण देशाला पंतप्रधान नाहीये देशाला गृहमंत्री नाहीये देशाला देशा संरक्षण मंत्री नाहीये आता प्रधानमंत्री आहे आता त्यांच्यावर पंचाहत्तरीची शाल ची शाल भागवतजीने घातलेली आहे हो कारण त्यांनी एक नियम केलेला आहे त्यांच्या पक्षामध्ये की ज्याला पंच्याहत्तर वर्ष झाले त्यांना कोणत्या सत्तेच्या पदावर राहण्याचा अधिकार नाही मग ते मुरली मनोहर जोशी असतात किंवा जसवंत वाकडी यांची हे आता का कारण का मोहनराव भागवत हे त्या सगळ्यांचे प्रमुख आहेत या सगळ्या भाजप ते स्वतः निवृत्त होण्याच्या विचारामध्ये आहेत त्यांनी स्वतःच आहे अशा वेळेला पंतप्रधान मोदींनी त्यांचा जो शब्द आहे पंच्याहत्तर वर्षांनंतर निवृत्त होण्याचा तो ते पाळतील असं वाटतं का म्हणून मी म्हंटल ना बोले तसं चाले त्याची वंदावी पावले का वाकडी पडती पावली आता कळेल कदाचित ते निवृत्ती जाहीर करतील बर पण मग परत तुमचं मी मन कसं मोडणार हो म्हणजे जसा पंडित नेहरू नंतर एक प्रश्न होता आफ्टर नेहरू हू किंवा आफ्टर इंदिरा हु तसा आफ्टर मोदी हु तो त्यांचा प्रश्न विषय देश आहे हो पण त्यांचा आता त्याने तो अंतर्गत विषय केला त्याच्यामुळे त्यांनी तो विचार कदाचित तो सुरूही झाला असेल किंवा त्याचं उत्तरही त्यांनी काढलं असेल जेव्हा त्यांच्याकडे उत्तर असेल तेव्हाच मला वाटतं मोहनजी बोलले असतील ते बिना उत्तराचं नाही बोलणार असू शकेल